मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी पहिले सहा महिने प्रशिक्षण घेण्याची संधी मिळाली, त्यानंतर आपण लढा देऊन पुन्हा पाच महिने त्या ठिकाणी मुदतवाढ मिळाली व त्या ठिकाणी काही मित्रांची कार्यमुक्त झाली होती, तर काही मित्र अजून कार्यमुक्त व्हायचे बाकी होते. तेव्हा कार्यमुक्त झालेले काही मित्र रिजॉईनिंग झाले, काही मित्रांना अजून रिजॉईनिंग व्हायला काही जिल्ह्यांमध्ये वेळ आहे. परंतु मित्रांनो, रिजॉईनिंगच्या आधी हे वाचलं का? आपण काय चूक तर नाही ना केली? तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये की आपण काय खबरदारी घ्यायला हवी होती. बघा मित्रांनो, सुरुवातीला आपण शासनाची या ठिकाणी जी आर बघूया. हा आहे दहा मार्च दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय. याच्यात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे व इतर अनुषंगिक सूचनाबाबत या ठिकाणी पुन्हा पाच महिने जे मुदत वाढ देण्यात आली त्याविषयी या ठिकाणी सविस्तर लिहिण्यात आलेलं आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी दहा मार्चला जी आर काढल्यानंतर पुन्हा या ठिकाणी शासनाने अकरा मार्च, बघा अकरा मार्च दोन हजार पंचवीसला पुन्हा नवीन जी आर काढला. याच्यात काय म्हणतो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे, इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत या ठिकाणी एक सूचना बघूया मित्रांनो. सदर प्रशिक्षण कालावधीमध्ये यापुढे वाढ करता येणार नाही, म्हणजे अकरा महिने वाढ झाली, आता याच्या पुढे वाढ करून मिळणार नाही. या योजनेअंतर्गत आस्थापना उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना संबंधित क्षेत्रातील प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येत आहे. तथापि सदर प्रशिक्षणाअंती प्रशिक्षणार्थ्यास संबंधित आस्थापनेत कायमस्वरूपी नोकरीचा हक्क राहणार नाही. ही सर्वात महत्त्वाची अट त्यांनी या ठिकाणी टाकून दिली आहे मित्रांनो. परंतु आपल्याला यासाठी पुन्हा लढावा उभा करावा लागणारच आहे. पुढे बघा मित्रांनो, ज्यावेळेस त्यांनी आपल्याला रिजॉईनिंगच्या अगोदर दोन प्रमाणपत्र सांगितले होते. पहिलं हे कार्यालय प्रमुख म्हणजे मुख्याध्यापक किंवा आस्थापना प्रमुखाचं, याच्यात काय म्हणतो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत या कार्यालयाच्या आस्थापनेत तसेच या आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालय यापूर्वी कधीही कायम तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नव्हतो, कुठल्याही हित संबंध नव्हते करिता प्रमाणपत्र सादर करण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी कार्यालय प्रमुखाकडून सुद्धा आपण यापूर्वी जॉईनिंग नव्हतो किंवा कोणतंही प्रशिक्षण घेतलेलं नाही अशी या ठिकाणी माहिती मागवलेली आहे. पुढचं महत्त्वाचं प्रमाणपत्र आपलं स्वतःचं आहे.
प्रमाणित करण्यात येते की मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आपल्या कार्यालयाच्या आस्थापनेत <clears throat> तसेच आपल्या आस्थापनाशी संबंधित इतर आस्थापना कार्यालयात यापूर्वी कधीही कायम तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नव्हतो, कुठलाही संबंध नव्हतो. तसेच माझ्या कालावधीमध्ये वाढ करण्याबाबत इतर प्रशिक्षणार्थी आपल्या आस्थापनेत कायमस्वरूपी नोकरीचा कुठलाही हक्क राहणार नाही करिता प्रमाणपत्र सादर करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, यापुढे शासन आपल्याला कालावधी वाढ करून देणार नाही, परत त्याच ठिकाणी आपल्याला कायमस्वरूपी घेणार नाही. परंतु मित्रांनो, आपल्याला कायम जरी नको तरी आपल्याला कंत्राटी बेसवर का असेना या ठिकाणी त्याच आस्थापनात सामावून घ्यावे, म्हणून आपल्याला पुन्हा लढा उभा करावा लागेल, हीच विनंती. धन्यवाद मित्रांनो.